बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. कोल्हापूरकरांचं वंदे भारत रेल्वेचं अनेक दिवसांचं स्वप्न अखेर पूर्ण झालं. आज संध्याकाळी चार वाजून वीस मिनिटांनी Kolhapur रेल्वे स्टेशनवरून पुण्याला जाणारी पहिली वंदे भारत रेल्वे रवाना झाली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी ऑनलाईन पद्धतीनं हिरवा झेंडा दाखवल्यानंतर वंदे भारत रेल्वे Kolhapur स्थानकावरून पुण्याच्या दिशेनं रवाना झाली. दरम्यान त्यापूर्वी कोल्हापुरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज टर्मिनसवर शानदार कार्यक्रम झाला. यावेळी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमन्ना, खासदार dhananjay mahadik, खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांची उपस्थिती होती. आरामदायी, जलद आणि वातानुकूलित प्रवासासाठी प्रसिद्ध असणारी वंदे भारत रेल्वे कोल्हापूरमधून सुरू होण्यासाठी खासदार dhananjay mahadik यांनी विविध पातळ्यांवर पाठपुरावा केला. त्याला यश आलं असून आज Kolhapur रेल्वे स्थानकावरून पुण्याच्या दिशेनं पहिली वंदे भारत रेल्वे रवाना झाली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातमधून ऑनलाईन पद्धतीनं हिरवा झेंडा दाखवल्यानंतर आज संध्याकाळी चार वाजून वीस मिनिटांनी Kolhapur रेल्वे स्थानकावरून वंदे भारत एक्सप्रेस मार्गस्थ झाली. त्यापूर्वी राजर्षी छत्रपती शाहू महाराज टर्मिनस Kolhapur रेल्वे स्थानकावर वंदे भारतच्या शुभारंभाचा कार्यक्रम झाला. खासदार dhananjay mahadik यांनी Kolhapur रेल्वे स्थानक आणि रेल्वे सेवेच्या इतिहासाचा आढावा घेतला. कोल्हापुरातून वंदे भारत रेल्वे सुरू व्हावी अशी अनेक दिवसांची मागणी होती. त्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे पाठपुरावा केला. राज्यसभेतही हा मुद्दा लावून धरला. अखेर रेल्वे मंत्रालयानं कोल्हापूरची मागणी मान्य केली आणि आज वंदे भारत रेल्वे सुरू होत असताना मनापासून आनंद आणि अभिमान वाटत असल्याचं खासदार mahadik यांनी नमूद केलं. Kolhapur ते पुण्यापर्यंत धावणारी वंदे भारत रेल्वे येणाऱ्या काळामध्ये मुंबईपर्यंत सोडावी, Kolhapur मिरज रेल्वे मार्गाचं दुहेरीकरण व्हावं आणि Kolhapur वैभववाडी रेल्वे मार्गाचं काम सुरू करावं अशा मागण्या खासदार dhananjay mahadik यांनी केल्या. तसंच वंदे भारत रेल्वेचा प्रवासी तिकीट दर कमी करावा अशी अपेक्षाही खासदार mahadik यांनी बोलून दाखवली.
हजार रुपये जो फ्रेट है, बारह सौ और दो हजार है। पुणे वैसे बाय कार या कोई फैमिली जाना चाहे तो इससे अफोर्डेबल दूसरे साधन उनको उपलब्ध हो सकते हैं। इसलिए मैं आपसे विनती करता हूं समस्त Kolhapur के वासियों की वजह से, माध्यम से, कि इसका फ्रेट के बारे में थोड़ा सा पुनर्विचार किया जाए। Kolhapur की और एक बहुत ज़रूरी डिमांड है, Kolhapur से मिरज डबलिंग करना है, उसकी अनाउंसमेंट हो चुकी थी लेकिन अभी तक वो काम पूरा नहीं हुआ है, वो हमको करना है। और सबसे महत्वपूर्ण, सबसे महत्वपूर्ण डिमांड Kolhapur की जो है सर, हमारी भूख आपने मिटा दी है, लेकिन अभी तक प्यास बाकी है. ये ट्रेन जीएम सर, ये हमें मुंबई तक चाहिए. ये आप यहाँ पे हम Kolhapur वासियों का हमारी जो डिमांड है उसको पूरा करने का प्रयास कीजिए.
खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनीही Kolhapur रेल्वे संबंधित काही प्रश्न मांडले. खासदार mahadik यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे Kolhapur ला वंदे भारत मिळाल्याचं नमूद करत शाहू महाराजांनी dhananjay mahadik यांचं कौतुक केलं.
आज आपल्या या Kolhapur च्या दृष्टिकोनातून आज हा फार महत्त्वाचा दिवस आहे, कारण आज Kolhapur हून पुण्यापर्यंत वंदे भारत एक्सप्रेस ही सुरुवात करत सुरुवात होत आहे आणि त्यासाठी आपल्या मंत्री महोदयांनी पुष्कळ प्रयत्न करून आणि त्याला आपल्या dhananjay महाडिकांनी सुद्धा पुष्कळ प्रयत्न केले, त्याबद्दल त्यांचे व सर्वांचे प्रथम आपण सर्वांचे आभार मानले पाहिजे.
केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री व्ही सोमन्ना यांनी आपल्या भाषणात रेल्वेच्या विविध योजनांचा आढावा घेतला. तसंच नवी उद्दिष्ट सांगत गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली रेल्वे विभाग झपाट्यानं प्रगती करत असल्याचं नमूद केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज महाराष्ट्राला तीन वंदे भारत ट्रेनच्या रूपानं मोठं गिफ्ट दिलंय असंही ते म्हणाले. तसंच Kolhapur आतून मुंबईपर्यंत वंदे भारत रेल्वे सुरू करण्यासाठी आणि वंदे भारतचे तिकीट दर कमी करण्यासाठी प्रयत्न करण्याचं आश्वासन नामदार सोमन्ना यांनी दिलं.
Kolhapur Pune, Pune to Hubli, Nagpur to Secunderabad. अभी आउट ऑफ सिक्स में तीनों रेलवे वंदे भारत महाराष्ट्र सब महाराष्ट्र स्टेट को मोदी जी का गिफ्ट है. आप मैंने रिक्वेस्ट किया पुणे से बम्बे, Kolhapur से पुणे का अनदर वन ट्रेन आना आपको आना चाहिए कर बात कर पाई, वो भी मैं ट्राई करेंगे. अश्विनी वैष्णव जी के पास बात करेंगे. एक ही बात सुनता बोलता है आपका महालक्ष्मी महालक्ष्मी ट्रेन बैंक Kolhapur से मुंबई का एक कितने वर्ष का वो कैसा खराब होता था. मैं भी दो तीन उसमें मैं ट्रैवल किया. अभी कैसा है महालक्ष्मी एक्सप्रेस कैसा है आप भी आप भी दिखाना. इसलिए इसलिए मैं एक रिक्वेस्ट करेंगे, railway not only railway, Modi ji का काम देश बचाने का नहीं, देश अभिवृद्धि करने का, देश में सबको भी सबका साथ सबका विकास का करने का मोदी जी का काम है.
यावेळी खासदार धैर्यशील माने, रेल्वेचे अप्पर महाप्रबंधक प्रभात रंजन, जिल्हाधिकारी अमोल येडगे, रेल्वेचे ब्रिजेश कुमार सिंह यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.